हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथं पूर्व वैमनस्यातून अमोल निकम गट आणि सर्जेराव माने गट यांच्यात हाणामारी झाली. त्यामध्ये दोन्ही गटाचे चार जण जखमी झालेत. निकम गटाच्या बालाजी निकम आणि संतोष निकम हे दोघे जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर cpr मध्ये उपचार सुरू आहेत. तर माने गटाच्या तिघा जणांवर खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. शिवाय निकम गटाच्या दोन मोटरसायकली पेटून देण्यात आल्या. या प्रकरणी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत.
हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथं अमोल निकम गट आणि राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव माने गट यांच्यात ग्रामपंचायत निवडणुकीपासून अंतर्गत वाद आहे. गुरुवारी सायंकाळी निकम गटाच्या विजय जालंधर कुंभार यांना घरातून बोलावून घेऊन अभिजित सर्जेराव माने, संग्राम माने, बाळासो माने, सुशांत पाटील, रोहित कांबळे, करण माने या सर्वांनी मारहाण केली. विजय कुंभार यांनी आरडाओरडा केल्यानंतर मारहाण करणाऱ्यांनी अमोल निकम यांच्या घराच्या दिशेनं धाव घेतली. तिथंही प्रचंड शिवीगाळ करत धुडगूस घातला. त्यावेळी निकम यांचं संपूर्ण कुटुंब बाहेरगावी असल्यानं घरी कोणीही नव्हतं. त्यानंतर कुंभार यांनी गुरुवारी रात्री उशिरा पेठवडगाव पोलीस ठाण्यात अभिजित माने याच्यासह अन्य कार्यकर्त्यांवर तक्रार दाखल केली आहे. दरम्यान आज सकाळी अमोल निकम आणि त्यांचे कुटुंबीय घरी परतल्यानंतर त्यांना या घटनेची माहिती मिळाली. अमोल निकम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अभिजित माने यांना जाब विचारला. त्यातून पुन्हा माने आणि निकम गटात वाद निर्माण झाला आणि तुफान हाणामारीला सुरुवात झाली. माने गटाच्या एका कार्यकर्त्यानं तलवारीनं हल्ला केल्यानं संतोष निकम आणि बालाजी निकम हे दोघे जण गंभीर जखमी झाले. तर माने गटाच्या सर्जेराव माने यांनाही मारहाण झाली. शिवाय माने गटाच्या कार्यकर्त्यांनी निकम गटाच्या दोन दुचाकींना आग लावली. या घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना पांगवलं. या घटनेमुळे भेंडवडे गावातील सर्व व्यवहार आज दिवसभर बंद राहिले, तर गावाला एखाद्या पोलीस छावणीचं स्वरूप आलंय.